जयंतराव आहेत तर आता मजा आहे. काय जयंतराव बघा, बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज बाबा गेले नाही दिसत, सभागृहाच्या बाहेर आहेत. सभागृहाच्या नाना वाचले 208. नाही खरं म्हणजे बघा, आता ईव्हीएम घोटाळा असता तर तुम्ही इथं नसताना, तुम्ही एकदा ईव्हीएम वर आरोप केले, मला शपथ घेणार नाही. अरे बाबा तुम्ही असं काय करता, तुमच्याबद्दल चांगलं बोलतोय, अभिनंदन.
208 मतांनी तुम्ही निवडून आला. वारंवार तुमची टिंगल केली जाते. हो, टिंगल केली जाते.
बरं, असं आहे की जो पाशवी बहुमत यांना मिळालेला आहे त्या पाशवी बहुमताची मस्ती या लोकांजवळ आहे, अशा पद्धतीचं ते आज वागत होते. खऱ्या अर्थानं विधानसभा अध्यक्षाच्या अभिनंदनाचा प्रस्ताव सभागृहाचे नेते देवेंद्र फडणवीसांनी मांडलेला होता आणि त्याच्यावरही चर्चा व्हायला पाहिजे. पण आता सरकारला किती मस्ती या पाशवी बहुमताची आलेली आहे त्याची आज पूर्ण राज्य त्यांच्या या मस्तीला पाहत होते. जनतेच्या जी काही भूमिका आहे त्या भूमिकेलाही आता दुर्लक्षित करण्याचं काम या सरकारमध्ये सुरू झालेलं असं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. मार्कंडवाडी असेल की महाराष्ट्रातल्या अनेक गावात आता ग्रामसभेचे ठराव घेण्याचं काम सुरू झालेलं आहे. हे आम्ही म्हणत नाही, महाराष्ट्रातली जनता वारंवार सांगते की हे आमच्या मतानं आलेलं सरकार नाही. निवडणूक आयोगाचं काम निवडणुका घ्यायच्या आहेत, पण मतदानाचं काम जे आहे, मतदार राजा म्हणजे आपण ज्यावेळेस म्हणतो की त्यांना राजा म्हणतो कारण की ते दान करतात. एक मताचा अधिकार हा जो प्रत्येक व्यक्तीला दिला गेलेला आहे, त्यांच्या मताला ते कुठं गेले, ती मतं ज्याला दिली त्याला गेली नाही असं सांगतात आहे. मार्कंडवाडीमध्ये जे काही बॅलेट तयार केलेलं होतं त्यांनी ते उमेदवारांचं नाव टाकलेलं होतं, त्यामुळे त्या उमेदवारांची संमती त्यामध्ये लागतं, त्याच्यामुळे त्यांनी तो विरोध केला असं आपण म्हणू शकू. पण सिंपल पक्षीय त्यांना गावकऱ्यांना मतदान करायचं असेल आणि माक पोलिंग करायचं असेल, त्याला काही निवडणुकीशी ग्राह्य पकडता येणार नाही. ती माक पोलिंग राहणार आहे. माक पोलिंग करण्याचा अधिकार ग्रामस्थांना आहे, जनतेला आहे आणि तो अधिकार कोणी हिरावून घेऊ शकत नाही. मी म्हणून मगाशी माननीय अध्यक्षांनाही सांगितलं की ही जी काही यांच्याकडून जे वक्तव्य या ठिकाणी झालेलं आहे, मार्कंडवाडीवर एक चर्चा या विधानसभेमध्ये करावी, ही मागणी पण मी मगाशी विधानसभेमध्ये केलेली आहे. आखरी लोकांच्या मताची थट्टा करण्याचं काम हे पाशवी बहुमत घेतलेलं सरकार अगर विधानसभेत करत असेल आणि जनभावना ओळखत नसेल तर हे गंभीर बाब आहे आणि म्हणून हे सत्तेची मस्ती मगाशी त्यांची बोलत होती.
राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर सवाल उठाए जा रहे हैं, ममता बनर्जी का नाम आगे किया जा रहा है, शरद पवार ने भी वही चीज कही थी.
नाना, उद्या तुम्ही मरकडवाडीला जात आहात. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत
कैसे देखते हैं सर समाजवादी पार्टी का रूप?
एक मिनिट, मराठी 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 मराठी.
सर,
उद्या तुम्ही मरकडवाडीला जातात. गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत देखील जात आहेत.
प्रत्येकाला जाण्याचा अधिकार आहे. काही आम्ही कुठं बाहेर देशात नाही चाललेलो आहोत, आपल्या maharashtraतच चाललेलो आहोत. maharashtraतल्या गावातल्या जनतेच्या भावना, मार्कंडवाडीच्या गावातल्या लोकांच्या भावना समजून घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. काल शरद पवार साहेब गेले होते, उद्या मी जाणार आहे, सत्ता पक्षाचे लोक जाणार आहेत, तर त्याला कोणाचा विरोध राहायचा काही कारण नाही.
राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर सवाल उठाए जा रहे हैं, ममता बनर्जी.
नाना, स्थानिक स्वराज्य संस्थांना तुम्ही एकत्रित लढणार आहात का वेगवेगळे लढणार आहात? स्थानिक स्वराज्य
कोणाला?
समाजवादी पार्टी अबू आझमींनी त्या दिवशी म्हटलं ना की आम्ही वेगळे होऊ म्हणून.
समाजवादी पक्षाच्या बाबतीत आपली भूमिका काय? काँग्रेसची भूमिका काय?
आम्हाला वाटतं ते आमच्या बरोबर आहे, पण अजूनपर्यंत त्यांचे जे नेते आहेत maharashtraचे, ते 2 दिवसापासून मला भेटच होत नाही आहे. मी तुम्हाला त्या दिवशी सांगितलं की माझी भेट झाल्यानंतर त्याशी बोलतो आणि एकदा बोलणं झाल्यानंतर मग तुमच्या समोर बोलू.
नाना, स्थानिक
नाही, अंतर नाही, ते आलेच नाही ना. अरे अंतर नाही बाबा, ते सभागृहातच आले नाही. त्यांचे दुसरे एक आमदार आहेत, त्यांना मी म्हणालो कुठे आहे साहेब, त्या अबू साहेब, त्या अबू साहेब आलेच नाही म्हणून ते सांगतात आहेत. आता पण भेटलेत, आजही अबू साहेब आलेले नाहीत. अबू साहेब भेटलेत की मग आम्ही त्याच्यावरती तुम्हाला चर्चा करू.
नाना, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपण काय करणार आहात? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्रित लढणार आहे का?
अजूनही कुठली त्याच्यावरती चर्चा झालेली नाही. स्थानिक कार्यकर्त्यांना, त्या त्या जिल्ह्यातल्या लोकांना विचारून आणि महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये बसल्यावर त्याच्यावरचा निर्णय घेण्यात येईल. हाँ,
सर, अभी अभी एक सवाल, राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर बड़ा सवाल आ रहा है. एक मिनट थांब ना, एक मिनट बोलते. राहुल गांधी के नेतृत्व के ऊपर काफी बड़ा सवाल उठाया जा रहा है, ममता बनर्जी का नाम आगे लिया जा रहा है. कहीं ना कहीं सत्यपाल मलिक ने ये भी कहा है कि उद्धव ठाकरे या फिर ममता बनर्जी, दो नाम सजेस्ट किए. दूसरी तरफ समाजवादी पार्टी के भी जो नेता है वो कह रहे हैं कि राहुल गांधी की लीडरशिप उतनी कॉम्पिटेंट नहीं है अभी इस बार, क्योंकि उनको काफी मौका दिया गया है और प्रॉपरली चीजें जो पैन आउट होनी चाहिए थी इंडिया ब्लॉक के लिए वैसी नहीं हुई. कैसे देखते हैं इस पूरे डायलॉग?
देखो, ये राष्ट्रीय लेवल का काम है, ओके, राज्य पे होने वाला नहीं है. जो इंडिया आघाड़ी जो बनी है वो राष्ट्रीय लेवल पे बनी है, तो राष्ट्रीय नेता नेतृत्व वहां पे बैठ के वो डिस्कशन करेंगे, सबका निर्णय रहेगा, उसके आधार पर निर्णय होगा. तो ये राज्य पे चर्चा नहीं हो सकती.
सर, पर आप कांग्रेस चीफ है, आप कांग्रेस चीफ है, आपके बड़े नेता पे सवाल उठाए जा रहे हैं और उसके पैरेलल में उद्धव ठाकरे का नाम आगे आ रहा है, तो कैसे?
अरे मेरा मेरा इशू वो नहीं है. मेरा इशू ये राष्ट्रीय लेवल पे क्या डिस्कशन है, राष्ट्रीय लेवल पे हो, उसमें हम लोगों ने डिस्कशन में जाना नहीं है.
Okay, thank you.
मुफ्ती की बेटी का एक बयान आया है कि हिंदुत्व ये एक बीमारी है,
देखो, जो लोग संवैधानिक व्यवस्था को नहीं मानते उन लोगों के बारे में मैं चर्चा करना नहीं चाहता हूं. ये महबूबा मुफ्ती बीजेपी के साथ 3 साल राज्य के मुख्यमंत्री जम्मू कश्मीर में बने रहे, तो आज बीजेपी के हिंदुत्व या कोई हिंदुत्व के नाम से देश में काम कर रहे हैं पार्टियां, पॉलिटिकल पार्टियां, कोई मुस्लिम के नाम से पॉलिटिकल पार्टियां काम कर रही है, ये हमारा देश का संविधान नहीं कहता, इस बात को कोई मान्यता नहीं है. हमारे देश में जो संविधान ने हमें दिया है, एक पुरुष और एक महिला और इंसानियत, ऐसे तीन हमें जातियां उसमें हमारे को दी गई है और उसी को, इंसानियत को लेकर ही हमको काम करना है, यही हमारा संविधान कहता है. धर्म ये राजनीति का एक अंश नहीं हो सकता. ये कई बार हमने कांग्रेस की तरफ से भूमिका रखी है और वो कदापि चुनाव में धर्म जो लाते हैं, सही में तो मैं आपको एक आपने सवाल किया तो इसलिए मैं आपका उसका जवाब एक अलग ढंग से देता हूं. आपको याद होगा कि बाला साहब ठाकरे जी ने हिंदुत्व के नाम से उस समय में पोलराइजेशन करने का काम किया था और एक प्रकरण सुप्रीम कोर्ट तक गया, तो माननीय सुप्रीम कोर्ट ने बाला साहब के 6 साल के लिए उनके वोट के राइट भी कम कर दिए थे. लेकिन आज देश में धड़ाले से बटेंगे तो कटेंगे, धार्मिक पोलराइजेशन बड़े पैमाने में किया जाता है. बाला साहब के समय में बाला साहब को जिस तरह से पनिशमेंट किया गया था, उनका वोट कम, उनका अधिकार निकाल दिया गया था, तो भाजपा तो ये धड़ाले से कर रही है देश में पोलराइजेशन.